नमस्कार मंडळी, तर Sharvil Ani Baba या आपल्या हक्काच्या लाडक्या यूट्यूब फॅमिलीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आज आहे गणेश गौरी गणेश विसर्जन सोहळा आणि अलेवाडी दोन हजार पंचवीस हा जो गणेश विसर्जन जो सोहळा आहे तो आपण आजच्या या व्लॉगमधून आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, तर सर्वप्रथम सांगतो की ही जी मिरवणूक आहे आपली आज दोन टप्प्यातून जाते, कारण पावसाचं वातावरण आहे, आपण पाहू शकता. त्यामुळं हे जे काय आमचं इथून हा जो काय रस्ता गेला आहे पाखाडी पाखाडी म्हणूया आपण याला, जो आमच्या नदीपर्यंत गेला आहे तो एकंदरीत खूप म्हणजे चालणं त्यावरून कठीण होतं आहे. त्यामुळे आम्ही काही जी घरं खाली आहेत ती त्या बाजूने जातील नेहमीच्या रूटने, आणि काही लोकं जे आहेत इकडून रोड साईड आहे तिथून जातील. त्यामुळे आजचा हा जो सोहळा आहे तो एकंदरीत मजा येणार आहे आणि सर्व जे जे काय या सोहळ्यामध्ये दाखवता येईल ते दाखवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे आपण सर्व सर्वांनी शेवटपर्यंत पहा. त्याशिवाय आम्ही आज सर्व गणेश भक्तांना आम्ही आज एक आव्हान केलं आहे की आपण गणपती उत्सवात हा जो काय पाच सहा दिवसांचा होता गणेश गौरी गणपती विसर्जन सोहळा, त्याच्यामध्ये जो काही फुलार जमा झाला होता तो आपण बोललो होतो की जी झाडं आहेत त्यांना आपण एक जास्त प्रमाणात तो जो फुलार आहे तो तिथे विसर्जित करा आणि जो थोडाफार वि फुलार जो उरला आहे तो तुम्ही नदीमध्ये विसर्जित करायचा आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं जे प्लास्टिक आहे ते आपण नदीत टाकायचं नाही आहे. त्यामुळे आपण पाहू हा व्हिडिओ कसा रंगतो शेवटपर्यंत. ठीक आहे, तर मित्रांनो या व्लॉगमध्ये खास आकर्षण आहे की अंडर वॉटर जे काही फुटेज आहे गणपती विसर्जनाचं ते या व्लॉगमध्ये खास पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, शेवट अजिबात चुकू नका. Thank you. नमस्कार, तर आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे हा जो काही फुलार आहे, एक कुजलेली काही फुलं आहेत, काही पानं आहेत, ते आपण इथे आता विसर्जित करूया. इथे समोर मला एक नारळाचं आमचं छोटंसं झाड दिसतंय. ठीक आहे, तर त्याच्या बुंद्यामध्ये आपण हे विसर्जित करूया. ठीक, अशी हे ठेवावी लागतील थोडं. काय काय फुलं आहेत सर्वांनी हे हा उपक्रम करा तुम्ही, हे करा तुम्ही, हे असं करा. ठीक आहे, चला तर आपण ही इन फ्युचर असं नाही की गणपती सण किंवा तुमच्याकडे आता कधी सत्यनारायण असेल, काही असेल धार्मिक कार्यक्रम, त्या वेळी ही जी काही फुलं असतात ती नदीवरती तुम्ही विसर्जित नका करू. सत्यनारायण असतो, केळंबे असतात, तर तुम्ही अशी झाडाच्या मुंद्यामध्ये अशी टाकू शकता. ठीक आहे, तर हे आपण विसर्जित केले आणि थोडाफार जो काही फुलं हा राहिला आहे तो पण म्हटल्याप्रमाणे आपण नदीवरती जाऊया आणि तो विसर्जित करायचा आहे. आणि लक्षात ठेवा, आपण प्लास्टिक जे आहे ते आपण टाकायचं नाही अजिबात. ठीक आहे, पुढचा सोहळा आपण एन्जॉय करा. चला चला तर गणपती आम्ही मकरातून काढले आहे बाहेर आणि आपण पाहू शकता मकर एकदम पूर्णपणे खाली झाले. त्यामुळे खूप खाली खाली वाटणार आहे आज संध्याकाळी खऱ्या अर्थानं. Sharvil गणपती बाप्पा चालले बाबा. Bye bye
नमकर नमा बाबू,
bye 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 bye.
नमकर ना, नमकरा नमकर.
हां, नम नम करा. हां, चला चला. तर आत्ता गणपती बाप्पा बाहेर पडलेत अगदी सगळ्या घरातून आणि मखर असं खाली झाले पूर्ण. आणि आता थोड्या वेळाने आम्ही निघू. आता पावसाने थोडी विश्रांती घेतली आणि मग आम्ही थोड्या वेळाने आता निघतोय गणपती विसर्जनला.
एवढं बस काय?
चला, सर्वांनी पाया पडतोय आता.
अरे हवा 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 इथे.
इकडे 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 बघ, इकडे पाय पड आधी, पाय पड, पाय पड,
नमा नमा करू घ्या. असं करू घ्या.
पाय पड. गणपती बाप्पा
मोर
मोरया. फुलांना घ्यायचे. ए बाबू काय?
बोला गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया,
हो, हे बघ ही
गणपती बाप्पा.
मोरया. घे ना, घेतला असतं त्याला. बोला गणपती बाप्पा
मोरया, मोरया, मोरया.
मंगल मूर्ती.
एकदा रस्ता इ- इथून आरामात चल.
हम्म.
आरामात येऊ दे. मोरया.
चला गणपती बाप्पा, चला आरामात चला.
हा बस हातावर.
तारका पाण्यात तारका गजानन सारखा.
मोरया मोरया
अरे चला यार.
मोरया, लवकर या. गजवदना.
ते बघा, ते बघा, आता असं दिसतात वाटतं.
चाफा पिवळी फुले त्यात कुंपला तुळा.
चला तर विसर्जन अर्ध्या टप्प्यावरती आलंय.
बोला बोला, डायरेक्ट डोक्यावरती आला.
पास पडे गंगा भरेन बाधाव्यात बाधाव्यात सोनोलीच्या फुलावना या इंदल पद या इंदल पद गौरी.
कोण रे? काय होतंय रे? गौरीला बोलवत होता. काय म्हणाली ती?
गजानन बोला, मुखाने गजानन बोला, हळूहळू चाला
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया
मोरया.
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया. ए नितीन, नितीन, नितीन येते.
ए
थांब, ए कोण अजून घे कोणातरी. ए सचिन ये, सचिन ये. थांब थांब, संदेशचा घ्या आरामात, संदेशचा घ्या आरामात.
पाठी बघ सचिन, आम्ही घेतो, तू खाली जरा वाकवतो. गणपती बाप्पा. तू सोड, तू सोड, तू सोड, तू बाजू.
बस बस बस, तिकडे जा, बस झाला.
बस बस बरोबर.
थोडं इकडेच घे नाही
नाही, नाही, दगड आहे, दगड आहे.
थोडं क्रॉस तिकडे घे थोडं.
पुढे पुढे बस.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा. हे जाताना पण हातावर घेऊन जाऊ का?
सिंगल घ्या, सिंगल सिंगल.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
ते बघ आले बाबा, ते बघ, ए बाय, ते बघ, ते बघ, ते बघ बाबा. काय छत्री कोण पुढे पाय लागली मागे मागे.
अजून एक होती ना, अजून एक येल्लो वाली कुठे? येल्लो वाली अजून एक होती.
हे बाबा सगळे घेऊन.
ए ढोलकीला कव्हर करा, ढोलकीला. अरे ढोलकीला सांभाळा यार. ए ढोलकीला सांभाळा, ढोलकीवरती ठेव. आम्ही गणपती आणलेत आणि ही आमची प्लेस आहे जिथे आम्ही एकत्र थांबतो. आणि मग आता इथे एक महाआरती होईल आणि इथूनच मग खाली नदी आहे आमची, ठीक आहे, तिथे आम्ही विसर्जनाला जाऊ. आणि या बाजूला गौरींचं देखील दर्शन आहे. या बाजूला गौरी आहेत, गौरी, ठीक आहे. तर तिथे देखील एक नृत्य होईल गौरींचं आणि मग महिला मंडळ तिथे नाचेल.
हा उचलत नाही रे हा. गणपती घेऊन ते मुलांना
बरोबर कर ना खाली.
तिकडे दुसरं नाव.
गौरी कुमरा चंदनाची ओटी
कपाळी लावून.
कस्तुरी टिळा सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सगळा देव आधी तू देव माझा, जय देव जय देव. दिवशी चंद्र छापिला, समयी देव मोठा कांत केला, इंद्र येऊनी या चरणी लागला, श्रीराम बहुत शाप दिरला. जय देव जय देव जय गणराया, सगळा देव आधी तू देव माझा, जय देव जय देव. त्या सुता तुरे गणनाथा, नेत्र शिनले तुझी वाट पाहता, किती अंत पाची भाविघ्न हरता.
आम्हाला मला ढकलशील.
गणपती बाप्पा.